पोट्टी हो, सर्वांना जय श्रीराम. तर मी निघालो होतो शाळेत, आमच्या गावच्या स्टेडियमवर. तर चला भेटू स्टेडियमवर. हा दिसला म्हणे रव्या, नाचतोच म्हणे बाबा. म्याडलं नाच. मग हे पोट्टे दिसले झाकणझुले उड्या मारत बसले डब्बे फेकत. आमचा रव्या नवीनच रस्ते काढते बाबा. मग काय, मले जा लागलं त्याच्या मागं. चल बा म्हटलं. हे निघालो आम्ही स्टेडियमच्या रस्त्यानं. आर्मी लवर बसेलच होते. रव्या पा का म्हणते आमचा. खुर्च्या उचलायले.
महालक्ष्मी डेकोरेशनच्या मालक भूषण कुलाट.
तिथं नवीनच बॅटिंग चालू होती. दोन प्लेयर, एक किपर. वा रे भाई. मग काय, आमचे पाहुणे म्हणत ओली की सुकी करता काय शेरबक्कर करणं. मग झाली मॅच चालू. मग काय, लचकला रव्याचा पाय पळताना. रव्यानं खाल्ला बॉल, आकाशनं केली किपरिंग, गजूनं मारला शॉट, सुपला शॉट. मागून अर्धी टीम बसेलच होती.
देखो, एक और प्लेयर, एक और प्लेयर जिसकी टीम इंडिया में सिलेक्शन हुई है। भाई, पता नहीं ये क्या हुआ है, क्या ये पनौती लगी है।
मग काय, घरी आलो, संदीप भाऊची गाडीच दिसली रस्त्यात पाणीपुरीची. चला म्हटलं पाणीपुरी खाऊ. पनोती सोबतच होतं माया. मग गेलो घरी, फ्रेश गीत झालो. मग चला म्हटलं मंदिरात. मंदिरात गेलो. मंदिरात गेल्यावर हरिपाठ चालूच होता. बसलो मग हरिपाठ पाहत 2 मिनिटं. मंदिराच्या बाहेर दिसलं मला झाकण झुल्या, गोट्या चटणी करून राहिलं नारळाची. बम बसलो गोट्या मारत दनादन दनादन, उलचाक जीव. मग त्याचा भाऊ आला, तो म्हणे आण म्हणे मी फोडून देतो. मग काय, पूर्णच चटणी केली त्या नारळाची. नारळ लोकांना वाटू नको रे बा हे चटणी, घरी घेऊन जाय. नारळ नंदीबाईला आवडलं तरी पाहिजे बाबा ते नारळ, असं तरी फोड जराशेक, लोकही तरी खातीन चांगलं. प्रदक्षिणा मारायच्या वेळेस आमचा गडी पा कसा दर्शन करते. म्हटलं देव पावला तरी पाहिजे बा, असं तरी दर्शन कर. वहिनीचा मेसेज येतच राहते म्हटलं. मग प्रदक्षिणा मारली. मग गोलू भाऊ म्हणत मेरे घरी काम आहे म्हणत, गाडी घेऊन जातो घरी. म्हटलं जाय बा. घरी जाताना दिसलं मग संतोषदाचं पिल्लू. काय केलं त्याला लुसलास.
नाही भेटला आपल्याला. आणि मग रात्री आलो मी घरी. तर पोट्टी हो, चला भेटू आपण उद्या अशाच ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.